शक्तिकुमार संकपाळ, आदरणीय संकपाळ बापू, आदरणीय सोमनाथजी राऊत साहेब, चंद्रकांत कोळेकर साहेब, सोबतच प्रशासन अधिकारी आदरणीय अनिल बनसोडे साहेब, उमेश घोलप साहेब, कृष्ण बेहरे साहेब, प्राचार्य रज्जाक शेख साहेब, प्राचार्य शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय नातेपुते. अंधारल्या या वाटेवरती आम्हाला शिपायाचा प्रकाश आहे. विजत चाललेल्या दिव्यामध्ये प्रकाश चांदण्यांचा पेरायचा आहे. आमच्यामधले ते प्रवासी ज्यांना फक्त जिंकायचं आहे, हीच महात्मा फुलेंच्या विचारावर चालणारी आणि जिंकणारी माणसं आणि त्यांचाच हा पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे.
या ठिकाणी दीप प्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होत आहे. हा दिवा ज्ञानाचा आहे, हा दिवा सत्याचा आहे, हा दिवा विचारांचा आहे, हा दिवा कर्तृत्वाचा आहे. आणि अशा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी विचार मंचावरती दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी संपन्न होत आहे.
प्रचंड उत्साहात क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा पार पडला. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार प्राध्यापक जयंत आजगावकर. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले जीवनगौरव पुरस्कार देऊन माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड तानाजी ठोंबरेसर, प्रगतशील बागायतदार नवनाथ कसपटे, पंचायत समितीचे सभापती लक्ष्मण बापू संकपाळ, आयुष व्यसनमुक्ती केंद्राचे चेअरमन डॉक्टर संदीप जी तांबारे साहेब, अर्णव इंग्लिश मीडियमचे रविशेठ कापसे या मान्यवरांचे उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला.
तर आपण कृपया काढून ठेवा.